आत्ताच मी एक न्यूज बघितली, जे अहमदाबादमध्ये विमान क्रॅश झालं होतं, अपघात झाला होता. त्या विमानाचा रिपोर्ट समोर आला आणि त्या रिपोर्टमध्ये असं दाखवलं की जे विमानाचं स्विच होतं, जे स्विच इंधन पोहोचवतं विमानाला, ते स्विच बंद राहिल्यामुळे ते विमानाचा अपघात झाला. म्हणजे असं झालं की ती स्प्लेंडरची बाईक असते ना, तिचा खाली स्विच बंद झालं की किक मारल्यानंतर गाडी चालू होत नाही, त्या प्रकारे हे झालं. पायलटला वाटलं, अरे आपण स्विच चालूच नाही केला, जा स्विच चालू कर. अरे काय तुमचा रिपोर्ट, हे काय पटण्यासारखं आहे? ती काय बाईक आहे का? अरे ते एवढं मोठं विमान, त्याची सिक्युरिटी टाईट असते. काय म्हणतात, बारीकातला बारीक खिळा जरी असेल त्याची चौकशी होऊन जातं, ते चेकिंग होऊन जातं. मग एवढं स्विच, एवढा मोठा स्विच कसं काय बंद राहू शकतो, हे पटण्यासारखं आहे का? म्हणजे जेव्हा अपघात झाला होता तेव्हा लोकांनी तुमच्या कंपनीला प्रश्न विचारला होता, ते कसं दाबायचं, ह्या रिपोर्टमधूनच ते समोर आलं आहे. आता जे काय झालं ते पायलटवरती ढकलून द्यायचं आणि सगळ्यांची तोंडं बंद करायची. म्हणजे तुम्हाला कोणी काही विचारणार नाही, सरकारला कोणी काही विचारणार नाही. आता काय ते पायलटवरून येणार नाही उत्तर द्यायला तुम्हाला. त्यामुळं हे सगळे लोकांना गंडवण्याचं काम सध्या चालू आहे. बघा तुम्हाला काय वाटतंय.